हॅलो टू ऑल फ्रेंड्स, कसे आहात सगळे? रेडिओ MPSC गुरु ऐकताय ना? Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मित्रांनो, रविवार म्हटला की सुट्टीचा दिवस. सुट्टीच्या दिवसानिमित्त सुट्टी एन्जॉय पण करा आणि सोबतच आमचा रेडिओ MPSC गुरुसुद्धा ऐका. चला तर मग आजच्या दिवसाची सुरुवात एक सुंदर आणि प्रेरणादायी विचार ऐकून करूया. जर तुम्हाला आनंदी आयुष्य जगायचं असेल तर माणसांवर किंवा गोष्टींवर लक्ष केंद्रित न करता तुमचे लक्ष ध्येयावर केंद्रित करा. हा अल्बर्ट आईन्स्टाईन यांचा विचार आहे. आत्ताचा क्षण पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. यातले काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होतात. जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट आजच्या 14 मार्चच्या दिनविशेष या सत्रात. आजच्याच दिवशी 1879मध्ये अल्बर्ट आईन्स्टाईन यांचा जन्म झाला. ते नोबेल पारितोषिक विजेते होते. तसंच ते जर्मन अमेरिकन भौतिकशास्त्रज्ञ होते. मूळचे जर्मनीत जन्मलेले अमेरिकन भौतिकशास्त्रज्ञ अल्बर्ट आईन्स्टाईन यांना 20व्या शतकातील सर्वोत्तम शास्त्रज्ञ व सापेक्षता सिद्धांताचे जनक म्हणून जग ओळखते. प्रकाश विद्युत परिणाम सिद्धांत आणि सापेक्षता सिद्धांत हे त्यांचे महत्त्वाचे शोध. यातील प्रकाश विद्युत परिणामाच्या सिद्धांतासाठी 1921 सालचे भौतिकशास्त्राचे नोबेल पारितोषिक आईन्स्टाईन यांना देण्यात आले. आजच्याच दिवशी 1988मध्ये जपानमध्ये समुद्राअंतर्गत रेल्वे वाहतुकीस प्रारंभ झाला. आजच्याच दिवशी 1931 साली आलम आरा हा पहिला भारतीय बोलपट मुंबईतील नॉव्हेल्टी चित्रपटगृहात प्रदर्शित झाला. आलम आरा या चित्रपटाचे दिग्दर्शन अर्देशीर इराणी यांनी केले होते. हा पहिला भारतीय ध्वनी चित्रपट होता. आजच्याच दिवशी 1883मध्ये कार्ल मार्क्स यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृती दिन आहे. ते जर्मन तत्वज्ञ व कम्युनिझमचे प्रणेते, समाजवादी विचारवंत व लेखक होते. कार्ल मार्क्स यांनी अनेक विषयांवर लिखाण केले, पण त्यांचे वर्ग संघर्षावरील लिखाण हे जास्त प्रसिद्ध होते. कार्ल मार्क्स यांनी दास कॅपिटल या ग्रंथाचा पहिला खंड 1867मध्ये प्रसिद्ध केला. त्यांचा जन्म 5 मे 1818 रोजी झाला. आजच्याच दिवशी 2010 साली ज्येष्ठ कन्नड साहित्यिक डॉक्टर SL Bhyrappa यांच्या हस्ते लोकसंस्कृतीचे उपासक आणि संशोधक डॉक्टर रा. ची. ढेरे यांना पुण्यभूषण पुरस्कार पुण्यात देण्यात आला. आजच्याच दिवशी 1954मध्ये दिल्ली येथे साहित्य अकादमीची स्थापना करण्यात आली. 2001 साली चोकिला अय्यर यांनी भारताच्या पहिल्या महिला परराष्ट्र सचिव म्हणून सूत्रे हातात घेतली. त्या सिक्कीममधील आदिवासी समाजातील असून 1964च्या बॅचमधील IAS अधिकारी आहेत. आजच्याच दिवशी 2001 साली VVS लक्ष्मणने ईडन गार्डनवर नाबाद 275 धावा काढून त्या मैदानावरील सर्वोच्च धावांचा सुनील गावस्करचा विक्रम मोडला. तसेच एका डावात 44 चौकार मारण्याच्या डॉन ब्रॅडमन यांच्या विक्रमाची बरोबरी केली. आजच्याच दिवशी 1974 साली साधना घाणेकर उर्फ साधना सरगम यांचा जन्म झाला. आज त्यांचा वाढदिवस आहे. त्या पार्श्वगायिका. आजच्याच दिवशी 1933 साली मायकेल केन यांचा जन्म झाला. ते ब्रिटिश अभिनेता होते. 2000 साली कलकत्ता येथील टेक्निशियन I हा देशातील सर्वात जुना स्टुडिओ आगीच्या भक्ष्यस्थानी पडला. 1931 साली प्रभाकर पणशीकर यांचा जन्म झाला. ते ख्यातनाम अभिनेते होते. त्यांचा मृत्यू 13 जानेवारी 2011 रोजी झाला. आजच्याच दिवशी 2010 साली गोविंद विनायक तथा विंदा करंदीकर यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृतिदिन आहे. ते लेखक, कवी, लघुनिबंधकार व टीकाकार होते. त्यांचा जन्म 23 ऑगस्ट 1918 रोजी झाला. आजच्याच दिवशी 2003 साली कवी, गझलकार सुरेश भट यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृतिदिन आहे. त्यांचा जन्म 15 एप्रिल 1932 रोजी झाला होता. 1932मध्ये जॉर्ज ईस्टमन यांचा मृत्यू झाला. ते अमेरिकन संशोधक व ईस्टमन कोडॅक कंपनीचे संस्थापक होते. त्यांचा जन्म 12 जुलै 1854 रोजी झाला. जॉर्ज ईस्टमन हे एक अमेरिकन अन्वेषक, उद्योगपती होते. ईस्टमन कोडक कंपनीचे ते संस्थापक होते. जॉर्ज ईस्टमन यांनी रोल फिल्मचा फोटोग्राफिक वापर मुख्य प्रवाहात आणण्यास मदत केली. आजच्याच दिवशी 1998 साली दादा कोंडके यांचा मृत्यू झाला. आज त्यांची पुण्यतिथी आहे. ते अभिनेते, निर्माते, दिग्दर्शक आणि संवाद लेखक होते. दादा कोंडके यांचे खरे कृष्णा खंडेराव कोंडके असे होते. हे मराठी अभिनेते व चित्रपट निर्माते होते. त्यांनी मराठी चित्रपटातून अभिनय केला. द्विअर्थी, विनोदी ढंगातील संवादफेकीमुळे त्यांच्या भूमिका लोकप्रिय झाल्या. अभिनयासोबतच त्यांनी प्रामुख्याने मराठी भाषेतील व सोबतच हिंदी व गुजराती भाषेतील चित्रपटांची निर्मितीही. विच्छा माझी पुरी करा या वसंत सबनीस लिखित वगनाट्यामुळे दादा कोंडके अभिनेता म्हणून प्रसिद्धीस आले. 1969 साली भालजी पेंढारकरांच्या तांबडी माती चित्रपटाद्वारे त्यांनी चित्रपटसृष्टीत पाऊल ठेवले. सोंगाड्या, आंधळा मारतो, पांडू हवालदार, रामराम गंगाराम, बोट लावीन तिथे गुदगुल्या हे त्यांचे विशेष गाजलेले चित्रपट. दादा कोंडके यांच्या लागोपाठ 9 मराठी चित्रपटांच्या रौप्य महोत्सवी आठवड्यांचे Guinness Book of World Record झालेले आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे दिनविशेष हे सत्र. तुम्हाला आमचे दिनविशेष हे सत्र कसे वाटले?
आजच्या दिवसाची विशेष गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की सांगा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.